नमस्कार मंडळी, Sobati चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण आलो आहे श्री स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ येथे. दापोलीतीलच नव्हे तर पूर्ण कोकणामध्ये हे प्रसिद्ध असलेलं मंदिर. तर मंडळी, हे दाभोळचं जे स्वयंभू चंडिका मंदिर आहे ते याला खूप ऐतिहासिक महत्त्व आहे. कारण का जी महाराष्ट्रातील जी प्रमुख श साडेतीन शक्तिपीठ आहेत देवीची, त्यामध्ये तुळजापूरचं तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका देवी आणि वाणीची सप्तशृंगी असे जे साडेतीन शक्तिपीठ आहेत जी प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याचप्रमाणे हे जे स चंडिका मंदिर आहे, स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळचं, ते सुद्धा तितकंच प्रसिद्ध आहे, म्हणून याला ऐतिहासिक महत्त्व आहे. आणि त्याच्याबद्दल जी काय ऐतिहासिक माहिती आहे त्याच्या मंदिराबद्दल, स्थापनेबद्दल आणि ऐतिहासिक जी म <clears throat> माहिती मिळणार आहे ते आपण तिथे मंदिराच्या परिसरात जाऊन घेणार आहोत. तर मंडळी पाहू शकता आपण जे स्वयंभू चंडिका मंदिर आहे दाभोळचं, त्या मंदिराच्या परिसरामध्ये आहो आलेलो आहोत आणि आता आपण थोड्या वेळात मंदिरा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. पण इथे प्रॉब्लेम असा आहे की मंदिरामध्ये शूटिंग आणि फोटोसाठी अलाउड नाही, पण बाहेरचा परिसर आहे त्याची मी शूटिंग दाखवतो. आता तर मंडळी, ह्या मंदिरा स्वयंभू चंडिका मंदिराचे जे इतिहास सांगितला जातो त्यामध्ये असं सांगितलं जातं की हे मंदिर आहे जे जेव्हा पांडव अज्ञातवासात होते, वनवासामध्ये होते, तेव्हा त्यांनी हे गुहा कोरल्याचा म्हणजे इतिहासात नोंद आहे, म्हणजे पांडवांनी बांधल्याचा इतिहास आहे. आणि त्याच्यानंतर असंही सांगितलं जातं की जे गोसावी महंतपुरी आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये देवी आलेली आणि तिने सांगितलं त्यांना की मी म्हणजे देवी स्वप्नामध्ये येऊन त्यांना सांगितलं की इथे जो जिवंत पाण्याचा झरा आहे तो तुम्ही इथे पाहू शकता इकडे मागे, त्याच्या बाजूला गुहा आहे आणि या गुहेमध्ये मी तुम्हाला दर्शन देईन. त्यांनी इथे येऊन सर्व साफसफाई करून गुहामध्ये जे मूर्तीची पूजा अर्चा सु करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर त्यांनी इथेच ह्या मंदिराच्या परिसरामध्ये जिवंत समाधी घेतली, जी समाधी आपण पाहू शकतो वरती. त्याच्यानंतर त्यांची जी बत्तीसवी पिढी आहे ती आजपर्यंत त्या देवीची पूजा अर्चा वगैरे जे काही देवीचं मांगलिक कार्य असतं ते त्यांची बत्तीसवी पिढी आजपर्यंत पार पाडत आहे. इसवी सन सोळाव्या पंधराव्या सोळाव्या शतकामध्ये जेव्हा मुघलांच्या ताब्यात होता महाराष्ट्र, तेव्हा समोर जो गोपाळगड आहे अंजनवेलला, तेव्हा तो मुघलांच्या ताब्यात होता. जेव्हा शिवाजी महाराजांनी म्हणजे मराठ्यांनी जो आपल्या ताब्यात घेतला तेव्हा शिवाजी महाराजांनी या मन देवीचं म्हणजे येऊन दर्शन घेतलं होतं, असाही इतिहासात उल्लेख आढळतो. तर मंडळी, जे मंदिराचे मुख्य पुजारी होते म्हणजे जमुनापुरी, त्यांनी या मंदिराची सर्वप्रथम स्थापना केली आणि देवीने त्यांना दर्शन दिलं होतं. त्यांनी याच मंदिराच्या परिसरामध्ये समाधी घेतली होती. त्यांची समाधी इथे तुम्ही पाहू शकता. आणि ज्या गुहेच्या जवळ जिवंत झरा आहे पाण्याचा असं सांगण्यात आलं, तो झराही तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर मंदिर परिसर परिसरामध्ये ना मंदिर परिसरामध्ये असे गु गुहा आहेत, गुहेचे म्हणजे भुयारी मार्ग आहेत ते असं सांगितलं म्हणजे आतमध्ये पण आहे. मंदिर परिसर पूर्ण हा कातळ शिल्प आहे, म्हणजे पूर्ण कातळाचा जो भाग आहे याच्यामध्ये भुयारी मार्ग आहेत, ते दक्षिण म्हणजे दक्षिण काशी किंवा काशीपर्यंत भुयारी मार्ग जातात असाही इतिहासात उल्लेख आहे.